लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा उद्या शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता श्रीरामपूर येथे होत आहे. खरं म्हणजे ही जी निवडणूक आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील, ही अत्यंत चुरशीची निवडणूक आहे. यापूर्वीचे जे खासदार होते, विद्यमान खासदार, यांनी कधी लोकांना, मतदारांना तोंड दाखवलेलं नाही आहे. अनेक पक्षातून फिरून आलेले महायुतीचे एक उमेदवार आहेत. दोनही महायुती आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत हे त्या भागातल्या कारखानदाराचे हे घरगडी आहेत. कारखानदार जसा आदेश देतील तसे वागणारे हे उमेदवार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या विरोधामध्ये दिलेला जो उमेदवार आहे उत्कर्षाताई रुपवते, हे अत्यंत अभ्यासू आंबेडकरी चळवळीतील आहे. त्यामुळं उद्याची होणारी जी सभा आहे या सभेला समाजातील आदिवासी, भटकीमुक्त, दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, ओबीसी, गरीब मराठा समाजातील मतदारांनी मोठ्या संख्येने उप उपस्थित राहायचं आहे आणि या विभागाचा जो निकाल आहे तो ऐतिहासिक असा येणार आहे. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांची ही लढाई आहे आणि विस्थापितांचा प्रतिनिधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे. तरी सर्वांनी उद्याच्या सभेला उपस्थित राहावे असे नम्र आवाहन करतो.